सई, ते आजी तुझ्या पाया पडते. सई पण झाली. ताईंना गुड इव्हिनिंग. हाय सईकडून. तर आज दुपारी आज आराम केला भरपूर. अजून आताच्या व्हिडिओची स्टार्ट केली, तू सबस्क्राईब करा, लाईक करा. चला, आज काय दिवसभर असं शूट वगैरे काही घेतलं नाही. आत्ता व्हिडिओची स्टार्ट करते. सकाळी थोडंफार नॉर्मल घेतलं होतं आणि आता बघू आज काय करतो काय नाही, सगळं तुमच्यासोबत शेअर करू. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर आज रविवार होता, तर मामांना भाजीपाला घेऊन आले आणि आई इकडे भरत होत्या आणि मी इकडे सगळ्यांसाठी चहा ठेवला होता. तर बटाटे ना फ्रीजच्या ते खाली असताना त्यामध्येच ठेवतो. तर एकदा मी फ्रीजमध्ये ठेवले होते, बऱ्याच त्यांनी कमेंट केले, जास्त करून नाही ठेवत मी, पण आता पावसाळा आहे ना, पावसाळ्यामध्ये भाजीपाला म्हणजे बाहेर ठेवण्यापेक्षा मग ठेवत होते, पण आता मी खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. आणि आज एकादशी होती, मस्त असे पांडुरंगांचे गाणे लावले होते टी व्हीवरती. सईला पण फार आवडतात. आणि इकडे सायंकाळची देवपूजा पण झालेली होती आणि मी आता स्वयंपाकाला लागली आहे. मस्त साधा भात टाकला आहे आपला आणि त्यासोबत आज मस्तपैकी पिठलं करायचं होतं. साधा भात, पिठलं, पोळ्या. आज आमचा असं सिम्पलच मेनू होता, पण आम्ही कशाप्रकारे पिठलं करतो तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. कढईमध्ये तेल टाकलं, जिरे लसणाची फोडणी दिली, बारीक चिरलेला कांदा टाकला, बारीक हिरवी मिरची कापून टाकली आणि छान मस्त गुलाबी रंग येईपर्यंत कांदा होऊ दिला मस्त असा मीडियम गॅसवरती. छान मस्त हे बघा गुलाबी रंग वर येणं मस्त कांदा झाला आहे. त्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर आपलं बेसन पीठ असतं ना, तर ते बेसन पीठ पाण्यामध्ये पूर्णपणे असं मिक्स करून घेतलं. तुम्ही पुढे बघशाल व्हिडिओमध्ये. यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आता आणि हळद टाकल्यानंतर छान मस्त परतून घेतलं. आणि हे बघा बेसन पीठमध्ये पाणी टाकून असं पातळ करून घेतलेलं आहे. आणि आता ते सगळं काही कांद्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर एका साईडला लगेच हलवून घ्याय म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकायची आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान मस्त असं मीडियम गॅसवर हलवत हलवत राहायचं आणि मस्त शिजू द्यायचं. छान मस्त असं झ झटपट असं पिठलं होतं.
तर भाजीपाला आता भरलेलाच होता, पण आपल्या एका भाजीला नसल्यावर आपण पिठलं करू शकतो. आणि आईंचे म्हणजे मामांचे फ्रेंड आहे त्यांनी ना मसाले दिले, धना पावडर, काळा मसाला, लाल मिरची पावडर, हे सगळे काही मसाले म्हणजे वानुळा आला. आणि हे बघा छान मस्त असं शिजू शिजल्यानंतर अशा प्रकारे आपलं पातळ पिठलं होतं. आणि कोरडेही पिठलं तव्यावरचं खूप छान मस्त लागतं, ते पण तुम्हाला नक्की रेसिपी दाखवेल. मिस्टरांना उपवास असतो एकादशीचा, त्यांच्यासाठी खिचडी केलेली होती. आणि आता आम्ही सगळेजण मस्त इकडे हॉलमध्ये जेवायला बसलोय. सईला पण वेगळी प्लेट लागते. आणि चला किचन वगैरे पूर्णपणे आवरला गेला आहे, भांडे वगैरे घासून घेतले आणि पूर्णपणे किचन क्लीन केलं. रात्रीचा किचन आवरून ठेवला आणि सकाळी ना फ्रेश मस्त म्हणजे जास्त काही कामं पण राहत नाही. आणि म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आहे ना आपलं किचन स्वच्छच असावा. आता हा दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. तर आता नाही त्यांना चहा वगैरे दिला होता आणि सईला पण चहा खारी दिली होती. आणि आता मी ना घर झाड वगैरे झाडून बाकीचे कपडे वगैरे वॉश क धुवून वगैरे झालं होतं. आणि शेवट फरशी पुसायची बाकी होती ना, आता साडेसात वाजले होते सकाळचे. आणि सकाळी लवकर उठून बाकीचे म्हणजे डबा वगैरे भाजी वगैरे टाकून दिलेली होती. आणि आज प्रदोष आहे, सोमप्रदोष, शिवभजन म्हणजे आपले शिवांचे गाणे लावले गा टी व्हीवरती. छान मस्त असं प्रसन्न वाटतं देवाचे गाणे जेव्हा घरामध्येच ऐक म्हणजे लावतो ना आपण. आणि सकाळी आईंची देवपूजा वगैरे पण आता फरशी पुसल्यानंतर करतील. सगळं काही आवरल्यानंतर एकदम घर असं सकाळी उठल्यानंतर आवरलं एकदम फ्रेश वाटतं. सईंचं आईंचं चहा पिण्याचंही चालू होतं आणि सईचं पण खाणं चालू होतं. थोड्या वेळ सकाळी मूड सईचा खराब असतो तेव्हा तिला फोन द्यावाच लागतो. आणि त्यानंतर आज आम्ही जाणार होतो फोटोशूट करायला. सईची पण आंघोळ झाली, माझंही घरातलं आवरलं आणि आता सईचं फोटोशूट करायचं आहे. सई सगळ्यांना हाय करते, तर मस्त तर तिला मी रेडी करते. रेडी झाल्यानंतर सईचं लुक बघाच तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा सई कशी दिसते आणि फोटोशूटही कसं झालं. तर सईचे रील वगैरे शॉर्ट सगळं काही तुम्हाला येईल, नक्की जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या सईचे अजूनही फोटोशूट होणार आहे, तर तुम्हालाही तुमचीही लहान मुलं असतील घरामध्ये तर तुम्हालाही आता सईचं फोटोशूट शूट केले तुम्हालाही आयडिया येतील. तर मीच म्हणजे आम्हीच फोटोशूट केलं घरच्या घरी, फोटोग्राफर वगैरे काहीच नाही. हा ड्रेस रेंटने आणला आणि तिला तयार केलं छानपैकी. आणि तिला जे आम्ही सांगतो ना त्याप्रकारे ती मस्त करते पण. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघशाल आणि शॉर्ट आला ना तर तुम्हाला जर सगळ्यांना खूप जास्त आवडेल. सई खरंच खूप सुंदर दिसत होती. आणि तुकाराम बनवलं होतं सईंना आणि सईचे पप्पा तिला फेटा बांधण्याचा ट्राय करत होते. तर ही माझी ओढणी आहे, कारण आम्ही जी टोप आणला ना तो खूप जास्त मोठा होता म्हणून बघत होतो. तर आजचे पण सकाळचे सगळे काही कामं घरातली आवरली, कारण सईला आज मी शाळेत नाही पाठवलं.
कारण लहान मुलं शाळेत गेली की शाळेतून आल्यावर थकतात आणि सईचं फोटोशूट करायचं होतं, त्यामुळे मग तर आईकडे ना उडीदचे पापड करायचे होते, पीठ मळत होत्या आणि ब-, बाकीची कामं तर झालेली होती घरातली. तर मग आता आम्ही सकाळी, अ, आठ साडेआठ नऊच्या दरम्यानमध्ये आमच्या सिन्नरमध्ये ऐश्वरीचं मंदिर आहे महादेवांचं, तिथे जाणार आहेत फोटोशूट करायला. आणि तिकडे ताई पण हॉलमध्ये बसलेल्या होत्या. आणि हे बघा आपली, अ, सई किती छान दिसते ना, पुढे तिचा लुक तुम्हाला संपूर्ण दिसेलच. तर आता आम्ही आलोय, सौरभ भाऊ आणि साक्षी बहिणी पण येणार होत्या. हे बघा श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर इथे आहे आमचं ऐश्वरीचं मंदिर सिन्नरमध्ये. तर गावाबाहेरची देवी आहे ना त्या साईडलाच आहे. आणि वातावरण बघा ना किती छान मस्त सकाळचं खूप छान वातावरण होतं. आणि आज प्रदोष पण आहे, सोमप्रदोष आजचा व्हिडिओ आहे हा. तर प्रदोष पण होता ना, आज आमचं दर्शन पण मस्त झालं इथे. आणि सईचंही फोटोशूट खूप छान मस्त झालं, कारण एवढे छान मस्त पूर्ण असं हिरवगार बाहेर बघा किती छान दिसतंय ना. आणि इथले मंदिर पण खूप मस्त आहे. तर तुम्ही सिन्नरला आला ना नक्की या मंदिरामध्ये या, खूप छान मस्त असं मन प्रसन्न होतं. तर आता पहिले ना आम्ही दर्शनाला जाणार होतो, पण इथे गर्दी होती, तर म्हटले थोडं फोटो काढू आणि त्यानंतर मग दर्शनाला जाऊ. कारण सईचा मूड आहेपर्यंत लहान मुलांचं कसं असतं, फोटोशूट करायचं म्हटले की त्यांना मेकअप वगैरे कपडे वगैरे तर कंटाळून जातात. आणि तिचा आत्ता सकाळचा मूड फ्रेश होता, तरी फार थोडेफार नाटकं करत होती. मग मुलांना एक एक सांगायचं, एक एक करून घ्यायचं. अशा प्रकारे आम्ही सईचं फोटोशूट करत असतो नेहमीचे. मी कधीच सईचं फोटोशूट आहे ना म्हणजे फोटोग्राफर वगैरे बोलवून केलं नाही. सईचं आम्ही फोटोशूट आम्हीच करतो, रील वगैरे आम्हीच सगळे काही बनवतो. मिस्टर असतात, मिस्टर तिचे रील काढत असतात आणि एडिट वगैरे करतात. आणि आपली सई पण जसं आम्ही सांगतो ना तसं करते. तर हे बघा किती मस्त दिसतंय ना, कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान मस्त ज्ञानोबा तुकाराम असं बोलत होती, पण खूप वाऱ्याचा आवाज होता, कारण वारं पण खूप होतं ना, त्यामुळे मला हे म्यूट करायला लागले सगळे काही, त्यामुळे तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगते. आणि हे बघा तर हे सगळे काही शूट गेलेले आहे, तर याचा शॉट नक्की येईल. तर कसा वाटतोय आपल्या सईचा लुक, मस्तच ना.
पण समोर बसलाय. ते गाणं म्हणते, पंढरपूरचं गाणं म्हणते.
अगं आम्ही बसतो मागं तिथं, तू
प्रियंका तू पण बस ना.
मी इथे येते, चल इथे ये, इथे ये, चल. बस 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 बस. तोंडातून फोटो काढा.
सई मम्मी थोडं साईडला सरकू दे ना.
हा ना, मला थोडं सरकू दे, मी फोटो मध्ये चांगलं नाही दिसत व्यवस्थित. हा कसं तरी दिसते. तिथे बाबा पण म्हणले. दोन मिनिटं आले मी, चप्पल काढून आले. तर तिथे सगळे काही ना सईचे फोटो काढत होते, सईच्या कोणी पाया पडत होतं. तर तुम्ही त्या आजीबाईंना बघितलंच आणि सईला पैसे पण दिले त्या आजीबाईंनी. तर साक्षात असं तुकाराम म्हणजे छान दिसत होते ना. तर मग आमचं फोटोशूट झाल्यानंतर मग आम्ही ना इथे दर्शनाला आलो. आमचं दर्शन पण इथे मस्त झालं, छान असं शिवलिंग. तर इथे ऐश्वर्याचं शिवलिंग आहे, खूप छान मस्त असं श्रावण महिन्यामध्ये ना इथे सजवतात, तेव्हा पण तुम्हाला मी दाखवेल. आणि आज सोमप्रदोष सोमवार असल्याने इथे पण गर्दी होती. तर मग आम्ही पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथेच गावाबाहेरची देवी मागेच मंदिर आहे, मग त्या देवीच्याही दर्शनासाठी गेलो. सौरभ भाऊ साक्षी वहिनी पण आले होते. आता कुठं?
देवीचं दर्शन करू आपण.
चला.
सईचं फोटोशूट करून आलो आणि घरी माझ्या सासूबाई आल्या आता. मस्त पोहे आणि चहा केला आहे. सईचं फोटोशूट खूप छान मस्त झालं, एकदम मनासारखं. तुम्हाला पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चहा घेशाल का? उपवास आहे म्हणून जास्त दिला. घ्या ना दोन
नको नको बस.
तुम्हाला चहा. सई बापरे, आजीला चहा ठेवू दे ना. पाणी झाला आणि पोह्यांचा नाश्ता वगैरे झाला. आज प्रदोष आहे, सोमप्रदोषच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.